नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत असा गावरान पद्धतीने मटण रस्सा. अस्सल सातारी पद्धतीने मी आज तुम्हाला मटण रस्सा कसा बनवायचा ते दाखवते. हे पहा, छान असा झणझणीत आपला रस्सा इथं तयार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर आपण याचा स्वाद घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं मी एक किलो मटण घेतलेलं आहे. हे पहा, आता हे मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हळद मीठ लावून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मटण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या मटणाला आपण हळद लावूया. एक दोन ते तीन चमचे आपण हळद घालायची आहे. हा छोटा चमचा आहे आपला मसाल्याच्या डब्यामधला. मोठा चमचा असेल तर दोन चमचे हळद घ्या, छोटा हा चमचा असेल तर तीन एक दोन ते तीन चमचे हळद घ्यायची आपल्याला. खडे मीठ घेतलेलं आहे मी, एक दोन चमचे खडे खडे मीठ घेतले आणि खडे मीठ आणि हळद लावून हे मटण आपल्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. खडे मीठ थोडंसं खारट असतं मंडळी आणि खडे मिठामुळे मटणाला छान चव येते. आता इथं तेल गरम केलं आपण, एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की दोन मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, मऊसर आपल्याला कांदा हा मऊ होऊन द्यायचा आहे आणि थोडासा तांबूस कलर कांद्याला आला की आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि कोथिंबीर टाकणार आहोत. एक चमचा आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, लवंग, दालचिनी आणि चार मिरी दाणे आपण घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे मटण आपण आता हे पूर्ण मसाला आहे हा छान परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण मटण फोडणीला टाकणार आहे. आणि अशा मसाल्यामध्ये जेव्हा आपण आळणी रस्सा करतो किंवा आळणी मटण करतो, अप्रतिम चवीचा आळणी रस्साही होतो आपला. लहान मुलं वगैरे घरात खाणारी असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला हा अगदी छान आवडीने लहान मुलं खाऊ शकतात. ते पहा, इथं आता कांदा आणि हे मसाले संपूर्ण सगळे परतून झाले की आपण मटण फोडणीला टाकूया. एक अर्ध्या तासासाठी आपण मटण मॅरिनेट करायला ठेवलं होतं मंडळी. हे पहा, आता हे जे मटण आहे हे मटण आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, असं जर मटण आपण व्यवस्थित परतून घेतलं तर मटणाला एक चव छान येते आणि चवीलाही मटण छान लागतं आणि आपल्या रश्श्यालाही चव भन्नाट येते. तर हे पहा, असं अशा प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मटणाला पाणी सुटलं की आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. एक पाच ते सात मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि जेवढं आपण हे मटण परतून घेणार तेवढा आपला रस्सा चवीला छान होतो आणि मटण शिजायलाही लवकर शिजतं, वेळ लागत नाही.
आता थोडं थोडं पाणी मटणाला सुटायला लागलं की आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक दोन ग्लास आपल्याला त्याच्यावरती पाणी ठेवायचं. हे पहा, मटणाला आपल्या पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण मीडियम गॅ गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे पातेल्यावरती आपल्या आणि त्याच्यावरती दोन ग्लास पाणी ओतायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण हे आळणी मटण शिजवून घेणार आहे मंडळी. हे पहा, दोन ग्लास आपण पाणी ओतूया आणि हे जे पाणी आपण ताटावरती ओतलेलं आहे ह्या झाकणावरती, या पाण्यामध्ये आपल्याला मटण शिजवायचं आहे. आता हे पाणी गरम झालं की आपण मटणामध्ये ओतून घेणार आहे. आता इथे मसाले घेतलेले आहेत मी. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं, छान भाजून घेतलेलं आहे खोबरं आपण. दोन इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन मीडियम साईजचे कांदे छान तेला एक चमचा तेलामध्ये लाल परतून घेतलेले आहेत. गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा बडीशेप, धणे जिरे एक चमचा बडीशेप, लवंग, दालचिनी, काळी मिरी, हिरवा वेलदोडा घेतला आपण, काळा वेलदोडा घेतलेला आहे आणि दगडफूल घेतलेला आहे. एक चमचा भाजलेले तीळ, दोन चमचे आपण बाजरीचं पीठ भाजून घेतले आणि एक चमचा आपण फुटाणे घेतलेले आहेत म्हणजे चणे, आणि थोडेसं आपण कोथिंबीर घेतलेली आहे. गरम मसाल्यामध्ये ह्या मटणाला आपल्याला दगडफूल गरजेचं आहे मंडळी. दगडफूल जर तुम्ही घेतलात तर मटणाच्या रश्श्याची टेस्ट पहा कशी लागते. करून पहा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला हा रस्सा. दगडफूल आणि आपल्याला चक्रीफूल घ्यायचं आहे गरम मसाल्यामध्ये. आता हे जे पाणी गरम झालेलं आहे हे पाणी आपण मटणामध्ये ओतूया आणि अशा प्रकारे हे गरम पाण्यामध्ये आपल्याला हे आळणी मटण शिजून द्यायचं आहे. हे पहा, आता थोडंसं आपण पळीच्या साह्याने ढवळून घेऊया, एकसारखं करून घेऊ. हे पहा, थोडंसं आपण एक पळी टाकायची आणि एक दोन ते तीन मिनटासाठी एकसारखं हे मटण करायचं आहे. आणि छानपैकी इथं आपलं आळणी मटण हे पहा शिजतंय मंडळी. लहान मुलं घरात असतील तर त्यांच्यासाठी हे तुम्ही सूप बाजूला काढून ठेवा. इथं आपण खोबरं घेतलेलं आहे, भाजलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि गरम मसाले टाकून त्याची पावडर करून घेतली आहे. एक चमचा आपण फुटाणे घेतलेले आहेत, एक चमचा भाजलेले तीळ, दोन इंच आल्याचा तुकडा आणि हा सगळा मसाला आपल्याला छान एकत्र करायचा आहे. थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे मसाल्याची. आपण खोबरं आधी का बारीक करून घेतलं मंडळी, कारण काही वेळेला खोबऱ्याचे काप तसेच मसाल्यामध्ये राहतात, लवकर बारीक होत नाहीत. म्हणून सुरुवातीला आपल्याला खोबरं बारीक करायचं आहे, गरम मसाले बारीक करायचे आहेत आणि मग हा मसाला आपल्याला मिक्सरला घालून मग हा वाटून घ्यायचा आहे. आता थोडंसं पाणी घेऊया आपण आणि पाणी घेऊन हा मसाला एकदम बारीक पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता आपला मटणाचा मसाला तयार आहे मंडळी. आपलं मटण शिजलं का आपण पाहूया.
हे पहा, आता मटण शिजलेलं आहे मंडळी. मी खाली उतरून घेतलेलं आहे पातेलं गॅसवरून. पाहूया आपण शिजलंय का. एक जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिट लागलेले आहेत हे मटण शिजायला. हे पहा, छान असं शिजलेलं आहे. आता आपण फोडणीला टाकूया. इथं कढई कढईमध्ये एक पळी आपण तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे मसाले सगळे आपण आधी भाजून घेतल्यामुळे इथं जास्ती मसाले परतायचे नाही आहेत आपल्याला, नाहीतर आपल्या मटणाच्या रश्श्याची करपट अशी चव लागते. म्हणून काय करायचं, एक दोन मिनिटासाठी हा मसाला दोन ते तीन मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्याबरोबरच आपण पावडर मसाले टाकूया. घरगुती वापराचा जो मसाला आहे आपला बारा महिन्याचा साठवणीचा मसाला, तो दोन चमचे घेतलेला आहे आणि दोन चमचे मी मटण मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले एक पाच मिनिटासाठी परतून घ्यायचेत आपल्याला, जास्ती परतायचं नाही आहे, कारण आपण सगळे मसाले आधी भाजून घेतल्यामुळे इथं जास्ती परतायचा प्रश्न येत नाही मसाला. हे पहा, एक पाच मिनिटासाठी फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम गॅसवरती हे मसाले परतून घ्यायचेत. आणि तेलामध्ये जेव्हा आपण हे पावडर मसाले घालतो मंडळी, त्यावेळेस आपल्या मटणाला छान तरी येते आणि मटणाला कलरही येतो. हे पहा, आता इथं छान मटणाच्या रश्श्याला तरी येते आणि रश्श्याला कलरही छान येतो. म्हणून जे पावडर मसाले आहेत ते आपण थोडेसे तेलामध्ये बाजूला हे करायचे आहेत, म्हणजे मसाला भाजताना तेलामध्ये ते आपले पावडर मसाले टाकायचे, म्हणजे तेलामध्ये छान तळले जातात आणि रश्श्याला कलरही छान येतो. हे पहा, आता हे मसाला छान असा परतून घेऊया एक पाच मिनिटासाठी. आणि जे आपण पातेलं बाजूला काढून ठेवलेलं आहे अळणी रश्श्याचं, त्याच्यामध्ये हा मसाला आपण मिक्स करायचा आहे. हे पहा, आता कढईमध्ये थोडासा मी ह्या जे चिकन सूप मटन सूप आहे आपलं रस्सा आहे तो थोडासा मी कढईमध्ये टाकणार आहे. आणि कढई चांगली स्वच्छ आपल्या पूर्ण मसाल्यासहित आपण ह्याच्यामध्ये तो रस्सा टाकून घेऊया. मी दाखवते तुम्हाला. अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो मंडळी, अशा प्रकारे करून पहा. हे पहा, थोडंसं कढईमध्ये मी रस्सा घेतलेला आहे आणि जो मसाला बाकीचा शिल्लक आहे तो मसाला आता आपण ह्या रश्श्यामध्ये ओतूया. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही मटण करून पहा मंडळी. अगदी मी जो मसाला दाखवला, एक किलो मटण आपण इथं बनवतोय. पाच ते सहा माणसांचं हे जेवण आहे मंडळी. पाच ते सहा माणसांसाठी आपण इथं मटण रस्सा बनवतोय. कशा प्रकारे मी क मसाले घेतलेले आहेत आणि किती प्रमाणात घेतलेले आहेत ते पहा मंडळी. आणि तुम्हीही एक किलो मटणाचा रस्सा कमीत कमी पाच ते सहा माणसांसाठी बनवू शकता. इथं छान असं पळीने आपण हे सगळा मसाला एकसारखा ह्या रश्श्यामध्ये करून घ्यायचा आहे. हे पहा, अप्रतिम चवीचे हे मटण होतं मंडळी. आपण फुटाणे घेतलेले आहेत, याच्यामध्ये बाजरीचं पीठ भाजलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, गरम मसाला आहे, त्याच्यामुळे खूप छान चव ह्या मटणाला येते मंडळी. करून पहा तुम्ही अशा प्रकारे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण आधी मटण मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला जसं चव पाहिजे तशी मीठ घालूया. आता हे जे भाजलेलं बाजरीचं पीठ होतं हे पीठ आपण ह्या रश्श्यामध्ये मिक्स करायचं आहे. बरं, बाजरीचं पीठ कशासाठी? थोडासा रस्सा असा दाटसर होतो आपला आणि हे ज्या पिठाची चव आहे, जी बाजरीची चव आहे ती ह्या रश्श्यामध्ये उतरते आणि अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो. हा पहा. आणि काही गाठी वगैरे होत नाहीत. आपण पीठ भाजून घेतल्यामुळे बाजरीच्या पिठाच्या अजिबातसुद्धा ह्या रश्श्यामध्ये गाठी होत नाहीत. एक दहा मिनिटासाठी हा रस्सा आपल्याला उकळून द्यायचा आहे. संपूर्णपणे ह्या मसाल्याची जी चव आहे ती आपल्याला मटणाला मटणामध्ये उतरायला पाहिजे, म्हणून एक दहा मिनिटासाठी हा रस्सा आपल्याला उकळायचा आहे. आणि झाकण वगैरे न ठेवता रस्सा उकळून घ्यायचा आहे. आपण इकडे बाजरीची भाकरी करून घेऊया. छान अशी खरपूस बाजरीची भाकरी आपल्याला मटणाच्या रश्श्याबरोबर खायची आणि त्याच्यासाठी इथं भाकरी आपण बनवलेली आहे. हे पहा, आपण तव्यावरती भाजून घेतोय. भाकरी छान फुगलेली आहे आपली. आता भाकरी आपली काढून घेऊया आणि रस्सा आपण सर्व करूया. छान अशी बाजरीची भाकरी झालेली आहे आपली. अशा प्रकारे आपला मटण रस्सा, गावरान झणझणीत मटण रस्सा, अस्सल सातारी चवीचा मटण रस्सा तयार आहे मंडळी. पहा किती छान तरी आली आहे आपल्या मटणाला आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. हे पहा, अगदी बघता क्षणी खावासा वाटणारा असा मटणाचा रस्सा आपला तयार आहे. आपण आता सर्व करूया. थोडीशी कोथिंबीर घेऊया वरून आणि बाजरीच्या भाकरीबरोबर ह्या मटणाच्या रश्श्याची आपण जे प्लेट बनवणार आहे पाहूनच तोंडाला पाणी सुटेल मंडळी. बाजरीच्या भाकरीबरोबर ह्या मटणाच्या रश्श्याची अप्रतिम चव लागते. हे पहा. आणि जो तेलामध्ये आपण पावडर मसाले तळून घेतले किंवा परतून घेतले त्याच्यामुळे ह्या मटणाला छान अशी तरी आलेली आहे आणि कलरही छान आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपलं गावरान पद्धतीचं मटण रस्सा तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझा चॅनेल सबस्क्राईब करा. हे पहा, मस्तपैकी आपली मटण थाळी तयार आहे मंडळी. आणि खरंच अशा प्रकारे तुम्ही ह्या मटणाचा जे मी तुम्हाला मसाला दाखवला त्या मसाल्यामध्ये अशा प्रकारे मटण करून पहा. जर तुम्हाला वेळ नसेल पातेल्यामध्ये शिजवायला तर मटण तुम्ही कुकरमध्ये शिजवलं तरी चालेल, पण पातेल्यामध्ये शिजवलं तर त्याची चव अप्रतिम लागते. आणि अशा प्रकारे आपलं मटण थाळी तयार आहे. गावरान पद्धतीने झणझणीत मटण रस्सा करून पहा मंडळी. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन पदार्थाबरोबर. धन्यवाद मंडळी.